महाराष्ट्र राज्य बाल हक्क आयोगातर्फे दिला जाणारा 2024चा बालस्नेही पुरस्कार सिंधुदुर्ग जिल्हा बालकल्याण समितीला अलीकडेच मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. बालस्नेही कल्याण समिती या नामांकन प्रकारात कोकण विभागातून सिंधुदुर्ग जिल्हा बालकल्याण समितीला हा पुरस्कार मिळाला आहे. सिंधुदुर्ग बालकल्याण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदेश तायशेटे आणि त्यांचे सहकारी ॲडव्होकेट नम्रता नेवगी, माया रहाटे, अमर निर्मळे, ॲडव्होकेट अरुण पणदुरकर या सर्वांनी हा पुरस्कार स्वीकारला. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झालेल्या या कार्यक्रमाला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, राज्यमंत्री पंकज भोयर, आमदार संजय केळकर, आमदार मनीषा कायंदे, राज्य बाल आयोग अध्यक्ष सुशीबेन शहा, बालहक्क आयोगाचे सदस्य आयुक्त नारनवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बालकांची काळजी आणि संरक्षणासाठी अत्यंत संवेदनशीलपणे कार्य केल्याबद्दल कोकण विभागातून बालकल्याण समिती सिंधुदुर्गला हा पुरस्कार देण्यात आला आहे. बालकल्याण समितीच्या या यशामध्ये जिल्हा महिला बालविकास अधिकारी सोमनाथ रसाळ, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी विश्वनाथ कांबळे यांच्यासह इतर अनेकांचं सहकार्य असल्याचं समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदेश तायशेटे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी बालकल्याण समिती सिंधुदुर्गचा चेअरपर्सन अध्यक्ष म्हणून काम करतोय. आमच्या समितीची नेमणूक ही एकूण 3 वर्षांसाठी होती. आता 1 जूनला आमची समिती बरखास्त होणार आहे, नवीन समिती नियुक्त होईल. याच वर्षी आम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदाच आपलं जे बाल हक्क संरक्षण आयोग आहे त्यांनी कोकण विभागातून सर्वोत्कृष्ट बालकल्याण समिती म्हणून पुरस्कार आम्हाला जाहीर झाला आणि तो पुरस्कार आम्ही आत्ताच स्वीकारला. ही समिती ही प्रत्येक जिल्ह्याला राज्यपालांच्या सहीने नेमणूक केली जाते आणि प्रत्येक जिल्ह्याला नेमणूक असल्यामुळे जिल्हा जिल्हा यांचा कायम संपर्क असतो. या समितीचं काम म्हणजे अशी बालकं, अशी मुलं की ज्यांचे आई वडील नाही आहेत किंवा एकल पालक आहेत किंवा दुर्धर आजाराने आजारी आहेत किंवा कौटुंबिक वादविवाद आहेत, अशा बालकांसाठी ही समिती ही आई वडिलांचं काम करते. म्हणून कायद्यातच अभिप्रेत आहे की काळजी आणि संरक्षणांतर्गत येणारी मुलं, तर त्या मुलांसाठी आम्ही काम करत असतो. वेगळ्या पद्धतीचं काम आहे, गोपनीय काम चालतं, कारण मुलांचं सर्वोत्तम हित पाहिलं जातं. आम्हाला पुरस्कार जाहीर झाला याच्या पाठीमागे फक्त बालकल्याण समिती सिंधुदुर्गचंच काम आहे असं नाही, तर जिल्हा बाल संरक्षण कक्ष आहे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहेत सोमनाथ रसाळ, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी आहेत विश्वनाथ कांबळे, त्यांचं युनिट, त्याचबरोबर बालगृह आहे त्याचे अधीक्षक काटकर सर, स्वाती पाटील मॅडम आणि बरेच एक लॉ ऑफिसर्स आहेत, विधी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या Mrugali Naik Deshpande madam आणि इतर ज्यांची नावं घेणं कमी वेळेत शक्य नाही अशा सर्वांचं हे खरं तर कौतुक आहे. सर्वांच्या साथीने मिळालेला हा पुरस्कार आहे. आम्हाला मेंटॉर म्हणून पूर्वीचे सदस्य ॲडव्होकेट PD Desai यांचं पण याच्या पाठीमागे आशीर्वाद आहे, हातभार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला साथ देणारे माझे 4 सदस्य, सुरुवातीलाच ॲडव्होकेट नम्रता नेवगी मॅडम या LLB आहेत, MSW आहेत, त्यांची स्वतःची संस्था आहे. त्यामुळे बालकांशी कशी वर्तणूक करायची, बालकांशी काउन्सिलिंग करताना काय गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत याचा अभ्यास त्यांचा चांगला आहे. त्यानंतर प्राध्यापिका रहाटे मॅडम या देखील त्यांचं वैद्यकशास्त्रात खूप सखोल नॉलेज आहे, ज्ञान आहे. त्यामुळे अशा बालकांबाबत जी खरोखर अनसाऊंड म्हणूया किंवा त्या पद्धतीची मुलं, विशेष बालकं जी आहेत त्यांच्याशी कशी वागणूक ठेवली पाहिजे. त्यानंतर प्राध्यापक निर्मळे सर आहेत, त्यांचं देखील त्या प्राध्यापक म्हणून असल्यामुळे विद्यार्थ्यांशी वागणूक असताना किंवा शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी, पालक आणि प्राध्यापक, शिक्षक वृंद यांचं नातं कसं असलं पाहिजे ते. आणि पंदुरकर सर सुद्धा हे सुद्धा कॉलेजमधून सेवा करून निवृत्त झाल्यामुळे विद्यार्थी, पालक आणि प्राध्यापक, टीचिंग स्टाफ यांच्याशी कसं नातं वृद्धिंगत व्हायला पाहिजे, बालकाला कसं समजून घेतलं पाहिजे, हे आम्ही गेली 3 वर्ष सातत्याने पाळत आलो. गेल्या वर्षीपासून हा पुरस्कार जाहीर झाला. गेल्या वर्षी आम्हाला पुरस्कार मिळाला नव्हता. यावर्षी आम्ही खूप चांगलं काम केलं. प्रथम बालक म्हणजे बालकाचं सर्वोत्तम हित कशा पद्धतीने राखलं जाईल, सिंधुदुर्गातील बालकावर अन्याय होणार नाही या दृष्टीने आम्ही कायम काळजी घेतली आणि त्याचाच आम्हाला हे फळ म्हणजे पुरस्कार मिळालेला आहे. प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्याला हा पुरस्कार मिळाला आणि तो बालकल्याण समिती सिंधुदुर्गने पटकावला, त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे. परंतु म्हटल्याप्रमाणे की हे फक्त माझं श्रेय नाहीये, तर या श्रेयामागे माझी पूर्ण समिती, समिती सदस्य आणि इतर विभाग जे आहेत त्यांचं सर्वांचं हे फलद्रूप झालेलं आहे अशा पद्धतीने मी मानेन. गेल्या वर्षीपासून हा पुरस्कार देण्यास सुरुवात झाली. वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार असतात. काही पोलीस अधिकारी असतात, पोलीस कर्मचारी असतात, बालगृह अधीक्षक असतात, कर्मचारी असतात, DCPU म्हणजे जिल्हा बाल संरक्षण कक्ष आहे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहेत, त्यांचं कार्यालय, त्यांचा कक्ष, असे वेगवेगळे पुरस्कार त्यांनी गेल्या वर्षीपासून देण्यास सुरुवात केली. यावर्षी पुरस्कार आपल्या सुशीबेन शहा, ॲडव्होकेट सुशीबेन शहा या महाराष्ट्र बाल संरक्षण हक्क आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते आणि प्रमुख उपस्थिती म्हणजे अदिती तटकरे मंत्री महोदया या होत्या, राज्यमंत्री होते आणि त्यांच्या उपस्थितीत अध्यक्ष सुशीबेन शाह यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. आणि कोकण विभागाला त्यांनी आपले जे चव्हाण मॅडम आहेत, ॲडव्होकेट चव्हाण मॅडम, त्यांनी कोकण विभागाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते आम्ही जिल्हा बाल कल्याण समितीने हा पुरस्कार स्वीकारला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.